नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक्सेलमध्ये Unicode Marathi typing कसं करायचं. तर मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी कॉमेंट्समध्ये टाकलं होतं की एक्सेलमध्ये marathi typing करत असताना प्रॉब्लेम येत आहे, तर त्याचं सोल्युशन आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर बघूया आपण एक्सेलमध्ये marathi typing कसं करायचं. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास मिळून जाईल. तर बघूया पुढील व्हिडिओ. बघा मित्रांनो, अशा प्रकारे एक्सेलची फाईल आपण या ठिकाणी ओपन केलेली आहे. याला आपण थोडं मॅक्झिमाइज करून घेऊया आणि आता या ठिकाणी आपण टाईप करूया. यासाठी आपल्याला I S M V six हे सॉफ्टवेअर ओपन करायचं आहे. बघा, या ठिकाणी आपण I S M V six हे सॉफ्टवेअर ओपन केलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला एक चेंजेस करायचे आहे सेटिंगमध्ये. तर यामध्ये जे फॉन्ट्स टाईप आहे तर त्यामध्ये आपल्याला एक सेटिंग करावं लागणार आहे. तर यामध्ये दोन ऑप्शन आहे, एक बायलँग्युअल वेब आणि दुसरा आहे युनिकोड. तर आपल्याला युनिकोडमध्ये टायपिंग करायचं आहे, म्हणून आपण हे जे युनिकोडचं ऑप्शन आहे याला क्लिक करूया आणि आता ओके करूया. ओके केल्यानंतर मित्रांनो, या सॉफ्टवेअरला मिनिमाइज करायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण जी टॉगल की किंवा स्विच की सिलेक्ट केलेली होती ती कॅप्स लॉक सिलेक्ट केलेली होती, म्हणून कॅप्स लॉकला आपण ऑन करूया. ऑन केल्यानंतर आता आपण या ठिकाणी टाईप करूया अनुक्रमणिका, त्यानंतर विद्यार्थ्यांचे नाव, त्यानंतर शाळेचे नाव, रोल नंबर आणि या ठिकाणी पत्ता. याला आपण सेटिंग करून घेऊया. बघा मित्रांनो, तर या ठिकाणी आपण हे सहजपणे टाईप केलेलं आहे. दोन तीन नावे आपण टाईप करूया या ठिकाणी, म्हणजे आपल्याला जर अडचणी आल्या तर आपल्याला त्या सॉल्व्ह करता येईल.
याला एक बॉर्डर देऊया आपण, हे दिसण्यास सोपं जाईल. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की अशा प्रकारे आपण I S M V six या सॉफ्टवेअरच्या सहाय्याने सहजपणे मराठी युनिकोडमध्ये टाईप केलेलं आहे आणि हे करत असताना आपल्याला कोणतीही अडचण आलेली नाही. तर मित्रांनो यासाठी मी वापरलेलं आहे की मायक्रोसॉफ्ट ऑफिसचं जे काही व्हर्जन आहे तर ते दोन हजार दहाचं व्हर्जन मी वापरलेलं आहे. दोन हजार दहाच्या व्हर्जनमध्ये I S एमद्वारे मराठी Unicode type करत असताना आपल्याला कोणताही प्रॉब्लेम येत नाही. तर अशा प्रकारे आपण सहजपणे हे मराठी मॅटर युनिकोडमध्ये टाईप करू शकलेलो आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.